जेव्हापासून सुनेत्रा पवार या बारामतीची लोकसभा लढवणार असं चित्र तयार झाले तेव्हापासून राज्याच्या मोठ्या ताईंचं मानसिक संतुलन हे बिघडलेलं आहे. त्यामुळे त्या वाटेल त्यावेळेस वाटेल ते वक्तव्य करत आहेत, असं वक्तव्य चित्रा वाघ यांनी सातारा येथे केलं आहे. दोन हजार चोवीस पासून या देशातील महिलेला तिचं आयुष्य सुसह्य करण्यासाठी तिच्या जन्मापासून मरणापर्यंत मोदीजी त्यांच्यासोबत उभे राहिलेले आहेत. मोदींनी कोरोनाची लस देऊन विरोधकांनाही जीवदान दिलं आहे. सर्वात जास्त मोदी सरकारमध्ये महिलांचा सहभागही आहे, असंही त्यांनी यावेळी सांगितले.
सुप्रिया सुळेंनी टीका केली आहे, इलेक्शन जवळ आलं की त- त्यांनी गॅस सिलेंडरचे भाव कमी केलेत.
काय आहे, जेव्हापासनं सुनेत्रा पवार या बारामतीची लोकसभा लढवणार असं चित्र दिसायला लागल्यापासून राज्यातल्या मोठ्या ताईंचं मानसिक संतुलन हे बिघडलेलं आहे. त्यामुळे त्या वाटेल त्या वेळेला वाटेल ते वक्तव्य करत असतात. आजपर्यंत दोन हजार चौदा पासून या देशातल्या महिलेला तिचं आयुष्य सुसह्य करण्यासाठी तिच्या जन्मापासून तर सरणापर्यंत मोदीजी तिच्यासोबत, त्या ताईसोबत, त्या माईसोबत, संपूर्ण देशातल्या मातृशक्तीसोबत उभे राहिलेले आहेत. आणि आपल्या मोठ्या ताई या सुद्धा मोदीजींच्या लाभार्थी आहेत. मोदीजींचं कोरोनाचं वॅक्सिन घेतलं नसतं तर काय झालं असतं? म्हणजे मोदीजींनी आपल्या विरोधकांनाही त्या ठिकाणी जीवनदान दिलंय, लस घ्या आणि माझ्यावर टीका करा, ते काम आपल्या मोठ्या ताई करतायत. पण मी सांगितलं तसं जेव्हापासनं सुनेत्रा पवारांची की आता या लोकसभेची निवडणूक बारामतीची लढणार आहे, मोठ्या ताई हल्ल्या आहेत आणि त्याच्यातून मानसिक संतुलन बिघडलंय आणि मग ही अशा पद्धतीची वक्तव्य करत असतात.
गृह
साताऱ्यातून udayanrajeंच्या पाठीशी राहावं म्हणून तुम्ही आवाहन केलं महिलांना, याबाबत सातारची सीट ही खासदार udayanrajeंसाठीच.
बघा, एक बहीण म्हणून जी आमची इच्छा आहे, जी माझी इच्छा आहे, त्या साताऱ्यातल्या प्रत्येक ताईची इच्छा आहे आणि ती इच्छा व्यक्त करणं हे आम्हा बहिणींचा धर्म आहे आणि आम्ही ते करतोच.
सुप्रिया सुळेंनी अजून एक टीका केली आहे.
आमचे नेते त्या ठिकाणी निश्चितपणे सगळ्या बहिणींचा विचार जो आहे तो त्यांच्यापर्यंत पोहोचवणं एक कार्यकर्ता म्हणून माझं काम आहे आणि मला विश्वास आहे की आमचे नेते देवेंद्रजी, आमचे नेते बावनकुळेजी अतिशय सकारात्मक असा विचार करतील.
राज्यात महिलांना किती तिकीट मिळतील
गृहमंत्र्यांनी
बघा, आजच्या तारखेला सुद्धा विधान परिषदेमध्ये आणि विधानसभेमध्ये सगळ्यात जास्त महिला आमदार जर कुणाच्या असतील तर त्या भारतीय जनता पार्टीच्या आहेत.
महायुतीच्या मत?
विधान परिषदेच्या निवडणुकीत सुद्धा सगळ्यांनी पुरुषांना संधी दिली, एकमेव आमचा पक्ष असा आहे की त्यांनी एका महिलेला संधी दिली. त्याच्यामुळे येणाऱ्या दिवसात सुद्धा महिलांना प्राधान्य दिलं जाईल. एवढंच नाही, इतके वर्ष लोकसभेत विधानसभेत फक्त महिलांना रिझर्वेशन देऊ अशा फक्त वल्गना विरोधकांनी केल्या, पण मोदीजींनी प्रत्यक्षात आणून दाखवलं. आणि म्हणून सपने नहीं हकीकत नहीं, सपने नहीं हकीकत बुनते हैं आणि तभी तो सारे मोदी को चुनते हैं.
गृहमंत्र्यांचं काम बरोबर असेल तर आमच्यावर ही वेळ आली नसती, अशी टीका करताना सुप्रिया सुळे बोलल्यात आज.
अरे परत तेच सांगते तुम्हाला मी, मोठ्या ताईंचं जरा त्यांना थोडा वेळ द्या. मानसिक संतुलन बिघडलेलं आहे, हल्ल्या आहेत त्या, तुम्हाला दिसत नाही का? इतके वर्ष तुम्ही त्यांना पाहताय, मी तर सोबत काम केलंय. आणि त्याच्यामुळे मोठ्या ताईंच्या मनाचा पण थोडासा विचार करा. जर त्या काय अशा बोलत असतील तर फार लक्ष देऊ नका. धन्यवाद.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था Photon Career Academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची Photon Career Academy.
NEET, J E E, regular repeater batches, M H T C E T batches, शंभर टक्के निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी I I T faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर शून्य शून्य पाच.